आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस शपथविधी घेतील. सोबतच उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचाही समावेश असेल. गेल्या आठ दहा दिवसापासून जे काय नाराजी नाट्य सुरू होतं, चर्चा सुरू होती, फिल्डिंग सुरू होती, ती आता आज संपेल. आज भाजपचा नेता निवड होईल आणि उद्या शपथविधी होईल. यामध्ये साधारणतः वीस मंत्री उद्या शपथ घेतील. भाजपचे मंत्री कोण असतील, शिवसेनेचे कोण असतील, राष्ट्रवादीचे कोण असतील याची आता जवळजवळ नावं निश्चित झालेली आहेत. भाजपच्या वतीनं आता निश्चितपणे आशिष शेलार, नितेश राणे, रवींद्र चव्हाण, राहुल नार्वेकर, शिवेंद्रराजे भोसले, माधुरी मिसाळ, गोपीचंद पडळकर, पंकजा मुंडे अशी अनेक नावे पुढे आहेत, चर्चेत आहेत. याशिवाय शिवसेनेच्या वतीनं एकनाथ शिंदे, दादा भुसे, शंभूराज देसाई यांच्यासह राजेश क्षीरसागर, प्रकाश आबिटकर अशी काही नावं चर्चेत आहेत. राष्ट्रवादीच्या वतीनं ही नेहमीची नावं आहेत. अजित पवार यांचं नाव निश्चित आहेच. याशिवाय छगन भुजबळ, वळसे पाटील, हसन मुश्रीफ अशी अनेक नावं जी नेहमीच चर्चेत असतात तीच नावं चर्चेत आहेत. हे सगळं असताना कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सोलापूर या चार जिल्ह्यात नेमकं मंत्रिपद कुणाला मिळेल आणि कोणाला दणका बसेल, कोणाला घरी बसवण्यात येईल, कोणाला कात्री लागेल हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. सातारा जिल्ह्यात आपण विचार करू, सातारा जिल्ह्यात शिवेंद्रराजे भोसले हे भाजपच्या वतीनं मंत्री होणार हे जवळजवळ नक्की झालेलं आहे. याशिवाय शिवसेनेच्या कोट्यातून शंभूराज देसाई यांचं मंत्रिपद हे नक्की आहे. त्यामुळं सातारा जिल्ह्यातल्या या दोन नेत्यांना मंत्रिपद मिळणार हे पक्कं झालेलं आहे. सांगली जिल्ह्यात चढाओढ आहे. गोपीचंद पडळकर हे देवेंद्र फडणवीस यांच्या अतिशय जवळचे आता मानले जातात. त्यामुळं जतमधून निवडून आलेल्या पडळकरांना यावेळी मंत्रिपद मिळणार हे जवळजवळ नक्की झालं आहे. त्यामुळं सुरेश खाडे यांचं मंत्रिपद मात्र धोक्यात येण्याची शक्यता आहे. सुरेश खाडे यांना मंत्रिपद मिळण्याची चिन्ह कमी झालेली आहेत. याशिवाय सुहास बाबर यांचं राज्यमंत्रीपदासाठी नाव आहे, पण पहिल्यांदाच निवडून आल्यामुळं त्यांना मिळेल की नाही याची खात्री नाही. कोल्हापुरात मात्र मंत्रिपदासाठी प्रचंड चुरस आहे. राष्ट्रवादीच्या वतीने निवडून आलेले हसन मुश्रीफ हे पुन्हा मंत्री होणार हे जवळजवळ नक्की आहे. याशिवाय जनसुराज्य पक्षानं अनेक वर्षे सो भाजपला साथ दिलेली आहे. त्यामुळं विनय कोरे यावेळी प्रमुख दावेदार आहेत मंत्रिपदाचे. त्यामुळे विनय कोरे यांना मंत्रिपद मिळेल का याबाबत चर्चा जोरात सुरू झालेली आहे.
शिंदे गटाचे चार आमदार निवडून आलेत, त्यामुळे चार आमदार आल्यामुळे एक तरी मंत्रिपद कोल्हापूर जिल्ह्याला शिंदे गटाला मिळणार हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. त्यामुळे एक मंत्रिपद नेमकं कुणाला याची उत्सुकता प्रचंड आहे, कारण एका पदासाठी तिघं इच्छुक आहेत, तिघं शर्तीत आहेत आणि तिघंही आता सिनियर म्हणून आहेत. म्हणजे प्रकाश आबिटकर यांनी हॅट्रिक केलेली आहे, राजेश क्षीरसागर तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत, चंद्रदीप नरके तिसऱ्यांदा निवडून आलेत आणि मंत्रिपद असतानाही शिंदे गटाबरोबर जाऊन गेलेले राजेंद्र यड्रावकर हे दुसऱ्यांदा निवडून आलेत. त्यामुळे या चौघात प्रचंड स्पर्धा आहे. या चौघापैकी एकाला निश्चितपणे मंत्रिपद मिळेल. ते भाग्यवान कोण असतील, आबिटकर की क्षीरसागर, याबाबत आता कोल्हापूर जिल्ह्यात प्रचंड उत्सुकता आहे. काही मंत्र्यांना यावेळी निश्चितपणे डच्चू मिळण्याची चिन्ह जास्त आहेत. त्यामध्ये अब्दुल सत्तार, तानाजी सावंत याबरोबरच सुरेश खाडेंचं नाव प्रामुख्यानं घेतलं जात आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चंद्रकांत दादा पाटील यांना मंत्रिपद मिळणार, सभापतीपद मिळणार की पुन्हा एकदा प्रदेशाध्यक्षपद भाजपचं मिळणार याची उत्सुकता लागलेली आहे. कारण चंद्रकांत दादा अतिशय सिनियर आहेत. त्यांचं एक नेहमीचं वाक्य आहे की पा कोऱ्या पाकिटावर जे नाव लिहिलं जाईल, जो पत्ता लिहिला जाईल तिथं माझी जाण्याची तयारी आहे, तयारी असतेच. त्यामुळं आता चंद्रकांत दादांच्या पाकिटावर कोणता पत्ता लिहिला जाणार याची उत्सुकता वाढलेली आहे. अनेक वर्षे ते मंत्री आहेत, पण मध्यंतरी ते प्रदेशाध्यक्षही होते. सध्याच्या मंत्रिमंडळाच्या एकूणच यादीत त्यांना मंत्री करणार की पुन्हा प्रदेशाध्यक्ष करणार याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. कारण पुण्यातून माधुरी मिसाळ यांना संधी मिळणार हे जवळजवळ नक्की आहे. त्यामुळं एक एकीकडं मिसाळ यांना संधी दिल्यानंतर चंद्रकांत दादांना मंत्रिपद मिळणार का याबाबत आता उलटसुलट चर्चा सुरू झाली. दादा आणि अमित शहा यांचे अतिशय जवळ संबंध आहेत, पंतप्रधान मोदींचे अतिशय जवळ संबंध आहेत. अशा वेळी पक्षाची जबाबदारी देणार की मंत्रिपद देणार याबाबत आता चर्चा सुरू झाली. या सगळ्या पार्श्वभूमीवर पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यातही मंत्रिपद मिळणार हे नक्की आहे. कारण गेल्या टर्ममध्ये सोलापूरला मंत्रिपद मिळालं नव्हतं. आता मात्र विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख या दोघांची नावं आहेत. या दोघांपैकी एकाला मंत्रिपद मिळणार हे नक्की आहे. त्यामुळे सुभाष देशमुख यामध्ये बाजी मारणार की विजयकुमार देशमुख याची आता उत्सुकता आहे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात पाच ते सहा मंत्री होणार हे नक्की आहे. त्यामध्ये शिवेंद्रराजे भोसले आणि शंभूराज देसाई देसाई सुभाष देशमुख की विजय देशमुख, सुरेश खाडे की गोपीचंद पडळकर, विनय कोरे की राजेश क्षीरसागर अशी ही स्पर्धा आहे. या स्पर्धेत आता कोण बाजी मारणार हे उद्या कळेल. पण या सगळ्या घाई गडबडीत काही विद्यमान मंत्र्यांना, जे आत्ता विद्यमान नसले तरी काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यासोबत काम केलेल्या काही मंत्र्यांना निश्चितपणे डच्चू मिळणार हे नक्की आहे. यामध्ये नेमकं कोणाचा समावेश होणार याची उत्सुकता आहे. उद्या याबाबत नक्की निकाल होईल. उद्या सगळेच मंत्री शपथ घेतील असं नाही, काही मंत्र्यांचा उद्या शपथ होईल आणि बाकीच्या मंत्र्यांना वेटिंगवर ठेवलं जाईल. हे वेटिंग पिरियड दोन महिने असेल, तीन महिने असेल, कदाचित चार महिनेसुद्धा असेल, पण तो कालावधी मोठा असेल. त्यामुळे उद्याच्याच शपथविधीमध्ये आपली वर्णी लागावी यासाठी अनेकांची धडपड सुरू आहे, फिल्डिंग सुरू आहे. आता एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री होणार हे जवळजवळ नक्की झालेलं आहे. महसूल खातं की नगरविकास खातं एवढाच प्रश्न आहे. गृह खातं द्यायला भाजप तयार नाही. गृह खातं हे भाजपकडेच राहणार हे नक्की झालेलं आहे. अजित पवार पुन्हा एकदा अर्थमंत्री होणार हेही पक्कं झालेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता उद्याकडं सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. मुख्यमंत्री कोण होणार हे नक्की झालेलं आहे. आता उपमुख्यमंत्री कोण होणार हेही ठरलेलं आहे. आता फक्त खाते वाटप, म्हणजे कुठली खाती कोणाकडं एवढेच उत्सुकता आहे. त्याची उत्सुकता दोन तीन दिवसात निश्चितपणे संपेल. आणखी याबाबत काही घडामोडी घडत राहतील. आपल्याला जर याबाबत माहिती हवी असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.